मित्रांनो, शासकीय हमीभावानं सोयाबीनची खरेदी करण्यासाठी नाफेड मार्फत ई समृद्धी पोर्टल अंतर्गत शेतकरी नावनोंदणी सुरू आहे. मित्रांनो, या पोर्टल अंतर्गत शेतकरी नावनोंदणी कशी करायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओ. यासाठी बघा, सगळ्यात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन दोन ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहेत. यामध्ये सगळ्यात प्रथम ई समृद्धी हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. यानंतर फेस RD हे एक ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. ओके, यानंतर ई समृद्धी पोर्टलवर जायचं आहे, ई समृद्धी ॲपवर जायचं आहे आणि या ठिकाणी लँग्वेज निवडायची आहे. इंग्लिश, हिंदी, मराठी जी तुम्हाला निवडायची आहे ती तुम्ही निवडू शकता आणि सेव्ह या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला रजिस्टर्ड मोबाईल नंबर टाकायचा आहे. ओके, तुमच्याकडे जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि इथं कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा, मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर जो OTP आला आहे तुम्हाला OTP या ठिकाणी सबमिट करायचा आहे. आता यानंतर सगळ्यात प्रथम तुम्हाला बघा वेगवेगळे ऑप्शन आहेत, provisional registration, register, bank details, register nominee, scheme participation, application status आणि फार्म शेड्युलिंग. यामध्ये तुम्हाला प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर ऑलरेडी येऊन जाईल. यामध्ये तुम्हाला वर तुमचं IM इथं तुमचं नाव टाकायचं आहे. खाली तुमचं स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, गाव या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आधार नंबर टाकल्यानंतर उजव्या बाजूला दोन ॲरो आहेत, तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. यानंतर आधार व्हॅलिडेशन सक्सेसफुल या प्रकारचं ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी येईल. यानंतर बघा, तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे आणि इथं चेक बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि खाली सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यापूर्वी तुम्हाला कॉमोडिटी म्हणजेच या ठिकाणी सोयाबीन इथं सिलेक्ट करायचं आहे. फार्मर प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन सक्सेसफुल या प्रकारचं ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी येईल. ओके बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला रजिस्टर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथं गॉट it या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. यानंतर खाली तुम्हाला आधारप्रमाणे नाव तुमचं टाकायचं आहे. नंतर आधार नंबर ते टाकायचा आहे.
हे टाकल्यानंतर तुम्हाला उजवीकडे एक छोटं ॲरो जसं दोन दिसत आहे, तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी फेस ऑथेंटिकेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ॲग्री या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या छोट्या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फेस ऑथेंटिकेशन तुमचं eKYC पूर्ण होऊन जाईल. यानंतर तुम्हाला कन्फर्म डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे स्टेट महाराष्ट्र, नंतर डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज, फार्मर कॅटेगरी यामध्ये small, large, marginal, medium, semi small हे तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार निवडायचं आहे. यानंतर तुम्हाला कास्ट क्लास कॅटेगरी या ठिकाणी निवडायची आहे. यानंतर फादर नेम टाकायचा आहे आणि सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला आधार कार्ड इथं JPEG किंवा PDF फाईलमध्ये 10 MB पेक्षा कमी साईजचं या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला स्पेशल फार्मर ID या ठिकाणी जनरेट होईल. या ठिकाणी तुम्हाला येस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला एक नॉमिनी सिलेक्ट करायची आहे. यामध्ये कोणतेही तुमच्या फॅमिलीमधील एक नॉमिनी तुम्ही सिलेक्ट करू शकता. यामध्ये नॉमिनीचं आधारप्रमाणे नाव आणि रिलेशन या ठिकाणी टाकायचं आहे आणि सबमिट. यानंतर खाली नॉमिनीचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. Are you want to sure submit? Okay, त्या या ठिकाणी येस या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. Okay, nominee verification code has been sent to your mobile number या ठिकाणी तुम्हाला तो कोड टाकायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Okay, nominee details submitted successfully, okay या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तिसरं ऑप्शन आहे बँक डिटेल्स. तुम्हाला या ठिकाणी बँक डिटेल्स टाकायचं आहे. या ठिकाणी account holder name, IFSC code, branch name, bank account, नंतर तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. अपलोड बँक पासबुक किंवा चेक. ओके, जास्तीत जास्त 10 MB पर्यंत. ओके, का तुमचं या ठिकाणी account holder name, IFSC code, IFSC code टाकल्यानंतर ऑलरेडी बँक नेम येईल. ओके, यानंतर account number, confirm account number आणि तुमचं बँकेचं पासबुक किंवा कॅन्सल चेक इथं अपलोड केल्यानंतर 10 MBपेक्षा मॅक्झिमम 10 MB, 10 MBपेक्षा कमी. ओके, तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर इथं क्लिक करायचं आहे. Okay, are you sure you want to submit farmer bank details? तुम्हाला येस या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यानंतर तुम्हाला स्कीम पार्टिसिपेशन या ऑप्शनवर जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला स्कीम सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी उडीद, सोयाबीन आणि मूग या हे ऑप्शन आहे. त्या ठिकाणी खाली 3 क्रमांकाला PSS soybean procurement kharif 2025 यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, आणि या ठिकाणी नेक्स्ट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी परत तुम्हाला जिल्हा, तालुका, विलेज, सर्वे नंबर, खाता number, sowing area, land type, centre हे तुम्हाला निवडायचं आहे. तुम्ही सर्वे नंबर खाता नंबरच्या पुढे 2 ॲरो आहेत छोटे गोल, त्यावर क्लिक केल्यावर तुमचा या ठिकाणी total area in hectare already येऊन जाईल. ओके, यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी सिलेक्टवर गोल सिम्बॉल आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढे लँड टाईप तुम्हाला ओनड आहे की लीज्ड आहे की एन्डोमेंट नॉन कॅडस्ट्रल लँड या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला सेंटर निवडायचं आहे. ओके, आणि सेव्ह या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा परत इथं चेकबॉक्स तुम्हाला क्लिक करायचा आहे. संपूर्ण माहिती तुमची या ठिकाणी येऊन जाईल आणि सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला परत या ठिकाणी सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला परत या ठिकाणी 7/12 आणि 8 या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि शेवटी तुम्हाला या ठिकाणी सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. Are you sure you want to submit application details यावर तुम्हाला येस वर क्लिक करायचं आहे.
तर तुम्ही ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करून या ठिकाणी तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस या ठिकाणी चेक करू शकता. त्याचबरोबर यानंतर फार्म शेड्युलिंगमध्ये जाऊन जे शेड्यूल आहे ते शेड्यूल तुम्ही इयर, सीझन, स्कीम आणि सेंटर टाकून तुम्ही सर्च करून या ठिकाणी शेड्युलिंग देखील पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथं date and slot for procurement हे पुढील प्रोसेस या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण याच ॲपवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. धन्यवाद.